आणि नागपुरात सुद्धा सीएनजी पंपावरती गॅसचा तुटवडा पाहायला मिळतोय. नागपुरात अद्यापपर्यंत सीएनजी गॅस पाईपलाईनद्वारेच सुरू झाली नाहीये. त्यामुळे गुजरातमधून टँकरद्वारे आलेलं सीएनजी शहरातील वेगवेगळ्या पेट्रोल पंप एजन्सी मार्फत डिस्ट्रीब्यूट केलं जात आहे. साठा अत्यल्प असल्यानं ग्राहकांना रांगेत राहावं लागतंय. तर याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी Parag Thopale यांनी.
मुंबईप्रमाणे नागपुरातही खरं तर सीएनजीचा तुटवडा आहे. खरं तर इथं पाईपलाईन नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात जे आहे हा तुटवडा नेहमीच असतो. त्यामुळे जे आहे वाहनांच्या रांगा ज्या आहे आपल्याला पाहायला मिळते. नागपुरातील खरं तर हा नरेंद्रनगर भागातला हा जो जो आहे सीएनजी पंप आहे त्या ठिकाणी अशा पद्धतीची लाईन लागल्यात आपल्याला पाहायला मिळते आहे. सीएनजी भरण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. खरं तर ज्या पद्धतीनं ग्राहक येत असतात ते आपापल्या गाड्यांमध्ये सीएनजी भरतात.
अ, आता जवळजवळ दीड महिना झाला हा सी एन जीचा खूप इश्यू चालू झाला. गाडीची क्वांटिटी वाढलेली आहे, पंप काही वाढले नाही आहे. गाडी इथं आल्यानंतरही आता गाडी जस्ट लागलेली आहे, फक्त तीनशे रुपयाचा मला गॅस भरला. गाडीची कॅपॅसिटी आहे दहा किलोची, फक्त तीन किलो भेटलं. त्यानंतर आजचा दिवस चालत जाईल, पुन्हा उद्या सर्वच्या सर्व येऊन उभे होऊन जाईल.
पाईपलाईन नसल्यामुळे वाहनांना येते आणि त्यामुळे इथे आल्यानंतर सीएनजी प्रत्येकाला मिळू शकत नाही, कारण की त्याचा बूस्टरचा कुठेतरी प्रॉब्लेम येते, कारण प्रेशर पाहिजे असते, त्याची कुठेतरी अडचण जाते आणि त्याचा फटका जो आहे तो ग्राहकांनाही बसतो आणि सीएनजी जे पंपधारक आहेत त्यांनाही बसतो आहे. व्हिडिओ सर्व बोले Parag Thopale, Saam T V news, Nagpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.